अडीच वर्षाच्या महाविकास आघाडीच्या सरकारनं काहीही केलं नाही आणि आता जाहीरनाम्यात सांगतायत की आमचं सरकार आलं तर तीन हजार रुपये देऊ अशी खोटी आश्वासनं महाविकास आघाडी सरकार देत असल्याचा आरोप अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखेपाटल्या यांनी कलि श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघाचे महायुती तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे उमेदवार लहू कानडे यांच्या प्रचारार्थ टाकळीमिया येथे ते बोलत होते यावेळी व्यासपीठावर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अविनाश आदिक उमेदवार लहू कानडे देवळाली प्रवाराचे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम आयचे जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात अमृत धुमाळ भाजप तालुकाध्यक्ष दीपक पटारे सुरेश करपे श्याम निमसे तानाजी दसाळ अजित कदम केशव शिंदे राजू गायकवाड प्रकाश संसारे अभिजित महेश पाटील उपस्थित होते यावेळी बोलताना विखे पाटील म्हणाले की महाविकास आघाडी सरकार आता खोटे आश्वासनं देत आहे आमचं सरकार आलं की तुम्हाला तीन हजार रुपये देऊ अडीच वर्ष तुमचं सरकार होतं त्यावेळी काय केलं महायुती सरकारनं महिलांना दीड हजार रुपये शेतकऱ्यांना पीक विमाने पुन्हा एकदा सरकार आलं तर महिलांना एकवीसशे रुपये दरमहा देणार आहोत काँग्रेसनं त्यांच्या सरकारच्या का, काळात शेतकऱ्यांचं वाटोळं केल्याची टीका देखील विखेपाटलांनी केली आहे त्याचं पाणी आपल्या टाकळी या भागाला अधिक मिळालं पाहिजे बैठक आपण बोलवतोय अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत भविष्य काळामध्ये आता आपण जो पशुपानाचं पाणी गोदावरी खोऱ्यात आणण्याचा आपण निर्णय केला आहे करतो नाही केला जे आदरणीय खासदार साहेबांचं स्वप्न होतं बावन टीएमसी पाणी आपण गोदावरी फोऱ्यामध्ये आणण्याचा आपण निर्णय केलेला आहे त्यामुळे तुमच्या इदुकरी मुळा असेल भंडरदार असेल यांना तर परमेश्वर आवर मानले पाहिजे आपल्या रामदैवाचे रामदैवाचे साहेब बाबांची की तुम्ही एकदा जाईकडे भरून दिले बरं झालं पाणी सोडण्याची कटकट समजली बरोबर आता दोन हजार पाच साली हेच बाळासाहेब थोरा जलसंपदा मंत्री होते त्यांनी त्या कायद्यावर सही केली हे पाप त्यांचं आहे ते सुद्धा तुम्हाला त्यांना प्रायश्चित त्यांना करायला लावला पाहिजे त्यांचं प्रायश्चित समण्या आणि पाणी वाटण्या कायद्यावर सही कोणाची आहे तिच्या काँग्रेसवाल्यांना हे पाच गरज आहे तर मित्र या सगळ्या गोष्टी आता आपण बाजूला ठेवून लोकांत्यांना बाजूला केलेलं आहे या निवडणुकीतल्या बाजूला केलेलं आहे मागच्या दोन तीन दिवसाचे सगळे सर्वे सगळे सर्वे काय सांगत एकशे पासष्ट पेक्षा जास्त जागा बाहेर गेली जात त्यामुळे आता हे जे झालेली तर ती पपड झालेली आहे काही करा पैसे लावा हे घ्या इतके घ्या मताला एवढे घ्या पैसे रड करू नका ते थोड्या वेळ गंमत होईल पण हे ज्या आकडेवारी तुम्हाला वाचून दाखवली सगळी ज्यांनी तुम्हाला अडीच वर्षात फक्त तुमच्या तोंडाचं पाडा पुसेल तुम्हाला तोंडाला ते बुडभर पैसे करता प्रलोभन दाखवून लोकांची मतं घ्यायचा प्रयत्न करतील दार आमच्या बघिन माझी विनंती आहे तुमचे पंधराशे रुपये देताना जे कोर्टात गेले ते तुमच्या दारात आल्यानंतर काय करणार तुम्ही काय करणार तुम्ही त्यांना काय करणार मिळून द्या खर म्हणजे त्यांना लाच घालायला पाहिजे होती पण तुम्ही बघता हाकडून द्या तुम्ही की तुम्ही आमच्या बहिणीच्या अन्नामध्ये माती काढायला गेला होता तुम्ही करणार का बहिरी सांगा बोलून त्यांना हागून देणार का हातभार बरोबर सांगा सगळे हातबार करणार काही काही जरा घरात येणार का तुम्ही ही निवडणूक आपल्या सगळ्यांच्या प्रतिष्ठेची आहे महायुतीच उमेदवार म्हणून कानडे साहेब उभे आहेत तिथे प्रश्न आहेत तुम्ही मग बोळ्या डाव्याचा उल्लेख केला तो प्रश्न सोडावा लागेल तुमचं हक्कच पाणी तुम्हाला द्यावे लागेल उसाचे प्रश्न चिंता करू नका सगळ्यात जास्त भाव देणारा प्रवाह कारखाना आहे ती तुम्ही चिंता करू नका माझ्या लोकांची मागणी साखरबाई मिळाली की अमृत साखर म्हणून साखर होणार बरोबर चिंता नाही मला यावर सुद्धा आपण निर्णय तोच करणार आहोत परंतु मुद्दा मी सांगू तो, आप तो सा आज आपल्याला एक चांगला सक्षम उमेदवार लोकारण्याच्या निमित्ताने मिळालेला आहे का अभ्यासू आहे प्रशासनाचा अनुभव आहे सरकारी योजना कशा लोकांसाठी आणता येतील म्हणून धडपड आहे ते मोठे मोठे पोस्ट थोरात ते फड लावून फिरूल फ्लेक्स बोर्डवर अनुभवजी तुम्हाला माझा अनुभव नाही आहे हा कधी तुम्हाला टांग तर पत्ता नाही तेच घडतं ते म्हणजे फायनान्स सेक्रेटरी म्हणते बरोबर अनुभव हो फारसून आम्हाला फक्त माणसाचा वापर करायला सोडून द्यायचा आणि आज इतका चांगला उत्तम असा उमेदवार या माहिती निमित्तानं लवजींच्या निमित्ताने आपल्याला मिळालेला मित्र मी तुम्हाला खात्री देते की माहिती उमेदवारांना लवजींना मतदान करताना तुम्हाला पश्चाताप मिळणार नाही ही मी आज खात्री त्याच्या साक्षी सांगतो आणि म्हणून या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपलं महायुती चिन्ह जे आहे ते घड्याळ आहे आणि ठिकाणी बटन दाबा आपलं महायुती उमेदवाराचा अनुक्रम क्रमांक किती आहे किती आहे किती आहे बरोबर आहे का पाच आहे किती आहे अरे मागच्या भगिनी बोला ना आज तीन काय दोन आहे ते पाच आहे किती आहे तीन नंबरच्या पुढं बटन द्यावा पुढे बटन निवडून द्या अशी महायुतीचे उमेदवार लहू कानडे म्हणाले की मागील पाच वर्षाच्या काळात कुठल्याही जाती धर्माचा विचार न करता सर्वांना सोबत घेऊन विकास करण्याचा प्रयत्न मी माझ्या कार्यकाळामध्ये मा केला आहे जेव्हा जेव्हा मतदारसंघात गारपीट असो शेतकऱ्यांचे नुकसान होण्याची घटना असो तेव्हा पंचनामे करून त्यांना मदत देण्याची भूमिका घेतली माझ्या मतदारसंघात शेतकऱ्यांच्या पीक विम्याचे एकशे बेचाळीस कोटी रुपये आणण्याचं कामही केलं मी अनेक वर्ष प्रशासकीय सेवेत नोकरी केली आहे त्यामुळे मतदारसंघातील नागरिक मला नक्कीच यावेळी संधी देतील असा विश्वास आमदार कानडे यांनी व्यक्त केला ज्यांच्याकडे महिला बाल भाई विकास मंत्रालय आहे कॅबिनेट मंत्री आहेत त्यांच्या विभागाने राबवलेली लाडकी बहीण योजना जिथे आमचा संसाराचा गाडा रेटणाऱ्या माता बहिणींना प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपयाचा लाभ झाला कालपर्यंत त्यांच्या खात्यावर साडेसात हजार रुपये आले आपल्या मतदारसंघातील या माता भगिनीची संख्या मित्रांनो सत्याहत्तर आहे ज्या आमच्या शेतकरी बांधवांचा साडेसात हाऊस पाऊस पर्यंतचे मोटारीची वीज बिल माफ झाली माफच नाही झाली मागची धक्पटी शून्य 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 झाली त्यांची ही संख्या हजारो मध्ये आहे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेबांच्या विभागाने राबवलेली एका रुपयात पीक विमा या योजनेनं निसर्गाच्या पोपामुळे अडचणीत सापडणाऱ्या मशीती मातीमध्ये घाम गाळून हातातोंडाशी घास आलेला असताना नुकसान सोसणाऱ्या शेतकऱ्यांना जो दिलासा दिला काल दिला। पीक विम्याच्या निमित्तानं जो आपल्याला फायदा झाला तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून अभिमान गोष्ट सांगतो जेव्हा जेव्हा नुकसानी झाल्या तेव्हा तेव्हा शंभर टक्के पंचनामे करून घेण्याचं काम तुमचा लोकसेवक म्हणून मी करून घेतलं परिणामतः हा संपूर्ण तालुका पीक विम्यासाठी पात्र राहिला काल दिवाळीच्या तोंडावर या मतदारसंघामध्ये एकशे बेचाळीस कोटी रुपये पीक विमा म्हणून शेतकऱ्यांच्या खात्यावर आले आपली दिवाळी गोड झाली खूप योजना महायुतीच्या सरकारने आणल्या मी एक प्रशासकीय अधिकारी म्हणून गेली चाळीस वर्ष पाहतोय हे पहिलं सरकार आहे एवढे धाडसाने निर्णय घेणार आहे आदरणीय महसूल मंत्री राधाकृष्ण विजय पाटील साहेबांनी ज्या ज्या गावांना गावठाण नव्हती त्यांना विलामिल्ले जगळी दिल्या मित्रांनो त्यांनी जे निर्णय घेतले त्या निमित्तानं या मतदारसंघातील दीन दलित गरीब यांच्या घरकुलाचा प्रश्न मार्गी लागलाय मित्रांनो हे सर्व लाभार्थी मायबाप नक्कीच आशीर्वाद देतील माझ काम माझी विनम्रता आणि महायुतीचा घटक झाल्यानं यावेळी अंकुश कानडे शिवशंकर करपे पियुष शिंदे अजय खिलारी बाळासाहेब लोखंडे दीपक ढोस राजेंद्र बोरोडे अजित चव्हाण सुधीर टिक्कल गुलाबराव निमसे सचिन निमसे जुगल गोसावी विलास भालेराव आदींसह महायुतीचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते टाकळीमाईत हे महायुतीचे उमेदवार लहू कानडे यांच्या प्रचारार्थ राधाकृष्ण विखे पाटील बोलत असताना अमृत धुमाळ आमच्यासोबत आल्यानं आमची चिंता मिटली असून त्याचा आम्हाला नक्कीच फायदा होईल असा विश्वास नामदार विखे यांनी व्यक्त केला येस्न मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे श्रीरामपूर